नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी रविवारी देशभर गाजलेल्या राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर पत्रकार परिषद घेतली. महाविद्यालयात त्यांना प्रवेश नाकारला, गेटला कुलूप लावण्यात आलं होतं असा आरोप त्यांनी केला व पत्रकार परिषदेमध्ये महा संस्थेचे जे सचिव आहेत त्या सचिवांच्या काळामध्ये गैरव्यवहार झाला असा आरोप त्यांनी केला होता. तपशीलवार त्याचा व्हिडिओ दोनच दिवसापूर्वी दर्शकापर्यंत पोहोचवला आहे. आज संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव, शाहू पॅटर्नचे जनक प्राचार्य अनिरुद्ध जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये बहुसंख्य सदस्य त्यांच्यासोबत उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये ते असं म्हणाले की त्या दिवशी आम्ही महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराला कुलूप घातलेलं नव्हतं. संबंधित त्यांच्याच माणसांनी त्या दाराला कुलूप लावलं आणि त्यांनी कुलूप लावले आणि आम्हाला मध्ये प्रवेश दिला नाही असं सांगितलं. वस्तुस्थिती अशी आहे की मी स्वतः तिकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही असं रस्त्यावर बसून पत्रकार परिषद का घेता, तुम्ही येऊन संस्थेच्या सभागृहात पत्रकार परिषद घ्या असं मी त्यांना विनंती केली, पण ती त्यांनी विनंती फेटाळली असा खुलासा अनिरुद्ध जाधव यांनी केला.
शिवछत्रपती शिक्षण संस्थेच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचे आभार. अत्यंत खेदपूर्वक निवेदन करतो की काल काल रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट चोवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष व इतर तीन सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन संस्थेचे उपाध्यक्ष, सचिव व सर्व कार्यकारी सदस्यांच्या विरोधात आर्थिक गैरव्यवहार केले, तसेच जमीन खरेदीमध्ये व्यवहारामध्ये भ्रष्टाचार केला वगैरे बेछूट आरोप केले म्हणून नाविलाजाने आम्हा सर्व कार्यकारी मंडळ सदस्यांनाही पत्रकार परिषद घेणे भाग पडले. सबब संस्थेच्या वतीने हे निवेदन देत आहे. गेटच्या बाहेर, कॉलेजच्या गेटच्या बाहेर अध्यक्ष व पत्रकार यांच्या बैठकीची व्यवस्था तेथे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच दिवशी रविवारी संध्याकाळी चार वाजता संस्थेची सर्वसाधारण सभा होती. त्या सर्वसाधारण सभेला डॉक्टर गोपाळराव पाटील स्वतः उपस्थित राहिले आणि वर्षभरातले आर्थिक व्यवहार आणि या सगळ्या विषयांना त्यांनी मान्यता दिली, सह्या केल्या, कुठेही एकही प्रश्न उपस्थित केला नाही.
त्यामुळे त्यांनी जे एकूण गैरव्यवहार जे होत आहेत असे जे आरोप केले पत्रकार परिषद घेऊन ते पूर्णपणे निराधार आहेत असे अनिरुद्ध जाधव म्हणाले. त्यांनी जवळपास एक चार पानाचं मोठं सविस्तर निवेदनच पत्रकार परिषदेमध्ये दिलं आणि ते असं म्हणाले की आर्थिक गैरव्यवहार, जमीन खरेदीमध्ये झालेले गैरव्यवहाराबद्दल त्यांनी केलेले आरोप हे वस्तुस्थिती निदर्शक नसून त्याचे मी संस्थेच्या वतीने खंडन करतो. संस्थेतर्फे झालेले जमीन खरेदी व्यवहार प्रत्येक वेळी स्वतंत्र समिती स्थापन करून व समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर कार्यकारी मंडळाची रितसर बैठक घेऊनच, ज्या बैठकीत स्वतः अध्यक्ष उपस्थित होते त्यानुसार बहुमताने संमती दर्शवली व मगच व्यवहार पूर्ण केले आहेत व त्याचे दस्तावेज संस्थेकडे उपलब्ध आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील जी जागा आहे ती जागा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांच्या आग्रहामुळे घेण्यात आली, कारण शाहू पॅटर्न आता औरंगाबाद, पुणे, मुंबई अशा शहरामध्ये जायला हवा असा त्यांचा आग्रह होता आणि त्यामुळे ती जागा खरेदी केली. ती जागा बाजारामधले जे दर आहेत त्याच्यापेक्षा कमी दराने घेतली गेली. गावामधली जी खोपेगावमध्ये जी जागा घेण्यात आली आहे ती जागा देखील अगदी समिती स्थापन करून सगळ्यांचं म्हणणं घेऊन बैठकीत मान्यता घेऊनच ती घेण्यात आलेली आहे असा खुलासाही त्यांनी केला. कोणत्याही बाबतीमध्ये अध्यक्षांची परवानगी घेऊन त्यांची संमती घेऊनच निर्णय घेतलेले आहेत, परस्पर कसलेच निर्णय घेतलेले नसल्याचे ते म्हणाले. यात पूर्वी तीस कोटी रुपये भ्रष्टाचार केल्याचा आरोप ज्या अध्यक्षांनी केला, दोन हजार सतरापासून जी एस टी भरलेले नव्हते, जवळपास दहा ते बारा कोटी रुपये संस्थेने भरावेत असे आदेश देण्यात आले होते. स्वतंत्र वकील नेमून आणि ते सगळी पैरवी करून केवळ तीस लाख रुपयामध्ये ते सगळं प्रकरण म्हणजे रीतसर पैसे भरून ते विषय मिटवला, निकाल आपल्या बाजूनं म्हणजे संस्थेच्या बाजूनं लागला असाही खुलासा त्यांनी केला. सर्वात धक्कादायक प्रेस नोटमध्ये त्यांनी जी माहिती दिली आहे, जिजामाता कन्या प्रशाला लातूर येथे दोन हजार बारा ते सतरा दरम्यान जे सात आठ शिक्षक त्यावेळच्या मुख्याध्यापी मुख्याध्यापिका यांनी नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती केली होती, त्यावेळेस शालेय समितीचे अध्यक्ष स्वतः डॉक्टर गोपाळराव पाटील होते. शालेय समितीची बैठक वेळोवेळी झाल्याचे बोगस रेकॉर्ड तयार करून अध्यक्षांच्या संमतीने शिक्षण अधिकाऱ्याकडून त्या शिक्षकांची वैयक्तिक मान्यता घेतली. त्या शिक्षकाकडून प्रत्येकी पाच लाख रुपये घेतल्यानंतरच मान्यतेसाठी प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे सादर केले. याचेपैकी एक शिक्षक या शासनातर्फे निवड झाल्यामुळे ते भरलेले पैसे परत मागण्यासाठी गेला असता त्यास तू केवळ दोन लाख रुपये the less, आणखी तीन लाख रुपये आणून दे तरच तुला परवानगी मिळेल. शेवटी त्या शिक्षकांचे पालक माझ्याकडे येऊन तक्रार केली, त्यांच्या हस्ताक्षरात ती आपल्याकडे आहे.
सदरील सर्व शिक्षक अध्यक्षांच्या जवळचे नातेवाईक आहेत. बेकायदेशीर शिक्षक भरतीचे प्रकरण याची चौकशी करण्यासाठी शासनाने शिक्षण उपसंचालक लातूर यांना अधिकार दिले असून त्याची रीतसरप्रमाणे चौकशी चालू आहे. संस्थेने अंतर्गत चौकशी करण्यासाठी पाच सदस्यीय चौकशी समिती नेमली. त्यामध्ये बाहेरचे तज्ज्ञ सदस्य घेण्यात आले. या समितीने हा पूर्णपणे झालेला संघटित गैरप्रकार असल्याचा अहवाल दिला आहे. बघा, म्हणजे थेट अध्यक्षावरतीच असे आरोप सचिवांनी केलेले आहेत. यशवंत विद्यालयाच्या प्रयोगशाळा सहाय्यकासंबंधी जे आरोप केले गेले ते आरोपही पूर्णपणे निखालस खोटे आहेत. तरी देखील त्यांची केलेली नियुक्ती रद्द केली होती, परंतु ते पुन्हा ट्रिब्युनलमध्ये गेले आणि त्यांना नियुक्ती द्यावी लागली असा खुलासा करण्यात आलेला आहे. आणि मागच्याच वर्षी संस्थेचे शामराव पाटील व शिवाजीराव भोसले यांनी सहधर्म आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे. एकूण सगळ्या पब्लिक ट्रक ट्रस्ट ॲक्टनुसार संस्थेच्या कारभाराबद्दल ते सगळं प्रकरण पुन्हा शांत झालं होतं. पुन्हा आता नव्याने विजया भूदेव पाटील यांनी तक्रार केलेली आहे. ते ठीक आहे, ती कायदेशीर प्रक्रिया ती होत राहील असे म्हणत अध्यक्षांनी स्वतः गैरसमज करून घेऊन सगळ्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण नसताना काही वेळेला त्यांनी पैसे देण्याचे बाब अडवून ठेवली आणि त्यावेळेला मग दैनंदिन कामकाज करणंच अवघड झालं होतं. त्यामुळे मग उपाध्यक्षांच्या सहीने कारभार सुरू केला आणि आता वेगळ्या बँकेमध्ये ते खाते काढण्यात आलेले असल्याचेही ते म्हणाले. आणि ह्या सगळ्या गोष्टी सर नोंद करून कुठेही गैरप्रकार झाला नसल्याचा खुलासा संस्थेचे सचिव प्राचार्य अनिरुद्ध जाधव यांनी केला. आता एक बाब महत्त्वाची आहे. या पत्रकार परिषदेमध्ये संस्थेचे सचिव आणि एकूणच सगळी कार्यकारिणी मंडळी ती मात्र एका प्रश्नाला स्तब्ध झाली होती. संस्थेचं जे कनिष्ठ महाविद्यालय आहे त्याची इमारत बांधताना ती इलिगल बांधण्यात आली, त्यामुळे एक कोटी दोन लाख रुपये लातूर महानगरपालिकेत त्याचे दंड भरलेला आहे. आता हा जो त्यांनी दंड भरला तो संस्थेने भरला, संस्थेच्या कार्यकारिणी सदस्यांनी भरला. हा दंड भरला कोणी आणि ते काम इलिगल कोणी केलं, त्याला आदेश कोणी दिला असे प्रश्न विचारण्यात आले. तेव्हा मात्र याला उत्तर काय द्यायचं हे ते अस्वस्थ होते. त्यांनी असं सांगितलं की त्या काळामध्ये आमचं जे इथे गावातलं जे महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची गर्दी प्रचंड होत होती, आम्हाला जागा अपुरी पडत होती, पोलिसांनी तुमच्यामुळे ट्रॅफिकवरती ताण होत आहे असे आम्हाला पत्र दिले होते आणि म्हणून आम्ही बाहेरच्या बाजूला जी संस्थेची जागा आहे तिकडे बांधकाम सुरू केलं होतं. रितसर परवानगी घेऊन बांधकाम चालू केलं आणि प्लिंथ लेवलला आल्यानंतर तेव्हा पाण्याचा तुटवडा असल्यामुळे महापालिकेने बांधकाम बंद करण्याची नोटीस दिली होती. तेव्हा सगळे खेटे घालत हे करत संस्थेच्याच एका सदस्याने ते सगळं बांधकाम केलं आणि ते बांधकाम करत असताना कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला ते काम देण्यात आलं नव्हतं, संस्थेच्या वतीनेच ते बांधकाम करण्यात आलं आणि ते बांधकाम झाल्यानंतर ते नियमबाह्य झालं असल्याचं उजेडात आलं. तेव्हाच संस्थेला हे कळलं आणि मग महापालिकेची नोटीस आल्यानंतर ॲक्च्युअली ती दोन अडीच कोटी रुपये दंड भरा म्हणत होते, तेव्हा तडजोड करून एक कोटी दोन लाख रुपये दंड संस्थेने भरला असा खुलासा त्यांनी केला. त्यानं प्रश्न विचारला की असे पैसे तुम्हाला संस्थेच्या वतीने संस्थेच्या खात्यातून भरता येतात का आणि कोणत्या नियमाने असे पैसे भरता येतात, असा प्रश्न विचारल्यानंतर मात्र त्यांची अडचण झाली. कारण हे म्हणाले की आमचा कोणाचा वैयक्तिक विषय नव्हता, सगळ्यांनीच तो निर्णय केलेला होता आणि त्यामुळे ही सामूहिक चूक आहे अशी कबुलीच त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. मात्र हे पैसे संस्थेचे खर्च केलेले आहेत, वैयक्तिक पैसे कोणी दिलेले नाहीत याचाही खुलासा केला. पण असे पैसे नियमानुसार खर्च करता येतात का, तुम्हाला तसे अधिकार आहेत का, या प्रश्नांची उत्तरं मात्र त्यांना देता आली नाहीत. त्यांना वेगवेगळ्या जागा खरेदी आणि अन्य ह्या विषयामध्ये विचारलेल्या प्रश्नांनी मात्र त्यांनी उत्तर दिले की सगळं जे काही झालंय आमचं ते नियमानुसार करण्यात आलेलं आहे असा खुलासा केला आणि अध्यक्षच केवळ गैरसमजापोटी असे आरोप करत आहेत असं प्रत्युत्तर त्यांनी अध्यक्षांच्या आरोपांना दिलंय. आणि ते शेवटी असं म्हणाले की आम्ही पत्रकार परिषद घेणार नव्हतो, आम्हाला सांगायचं नव्हतं, याचं कारण अकारण कॉलेजची बदनामी होते, पण अध्यक्षांनी रस्त्यावर बसून पत्रकार परिषद घेतली, ती सगळी देशविदेशापर्यंत पोहोचली, लोकांमध्ये नाराजी आहे, मग आपली दुसरी बाजू कळली पाहिजे लोकांना, याच्यासाठी आम्ही हा खुलासा करत आहोत असं त्यांनी सांगितलं. संस्थेची बदनामी होऊ नये, संस्थेचे लाखो विद्यार्थी देश विदेशात आहेत त्यांच्यापर्यंत योग्य भावना पोहोचल्या पाहिजेत यासाठीच आम्ही हा खुलासा करत असल्याचे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.